अगदी दहा रुपयांपासून इथे भांडी मिळतात, ती पण स्टीलची.
अगरबत्ती आहे, दिवा आहे, हे दहा रुपये, पंधरा रुपये, हे वीस रुपयाचे आहे, पन्नासला तीन येणार.
हा, हे कितीला आहे?
क्वांटिटी घेतले तरी पन्नासला तीन येणार.
की असे छोटे छोटे चमचे आहेत जे तेलासाठी आपण वापरू शकतो. याची काय प्राइस आहे?
हे वीस रुपये, चोवीस चमचा और स्टँड.
हम्म. पूर्ण स्मॅशर कसं आहे हा? मला आवडला पण.
हे शंभर रुपये.
शंभर रुपये का? पण तुम्ही काही कमी जास्त करता अजून आता जर मला?
एक एकशे वीस रुपये बोलून परत शंभरला देतात असा.
अच्छा, पण मग तुम्ही आधीच शंभर सांग.
हां हां,
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज ना मी पांजरापोळ हे मार्केट तुम्हाला दाखवणार आहे, जे भांड्यांसाठी प्रसिद्ध आहे. मुळात इथे अ, देवाचं सामानही, देवा देवपूजेसाठी लागणारे जे साहित्य ते सुद्धा खूप स्वस्त दरात मिळतं. पण आज मी तुम्हाला ना माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून स्टीलची भांडी कुठे छान मिळतात हे सगळं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सो खूप सुंदर असं स्वस्त मस्त दरात स्टीलची भांडी कुठे खरेदी करता येतील हे तुम्ही बघू शकता आजच्या माझ्या व्हिडिओतून. सो आज मी जाणार आहे महावीरच्या बाहेर असलेले एक छोटासा स्टॉलवर. सो इथे येण्यासाठी तुम्ही चर्चगेटवरनं किंवा चर्नी रोडवरनं तुम्ही स्टेशनवरनं येऊ शकतात. भुलेश्वर मार्केटला तुम्हाला यायचं आहे. भुलेश्वर मार्केटवरनं तुम्ही आलात ना की पांजरापोळ मार्केटच्या अगदी लेफ्ट हँड साईडला सरळ वळायचं आहे. इथे तुम्ही सरळ आलात ना की महावीर अ, गृहवस्तू भंडार तुम्हाला दिसेल आणि अगदीच त्याच्या बाहेर तुम्हाला हे छोटंसं स्टॉल आहे, तिथे तुम्हाला यायचं आहे. चला बघूयात त्यांचं सगळं कलेक्शन. तर आता आपण पांजरापोळच्या या छोट्याशा स्टॉलला भेट देतोय. खूप खूप स्वागत दादा तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप स्वस्त दरातली भांड्यांचा हा स्टॉल आहे. खूप म्हणजे अगदी दहा रुपयांपासून इथे भांडी मिळतात, ती पण स्टीलची. दादा मला सांगा तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे आणि किती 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 लास्ट टू लास्ट प्राइस पर्यंत तुमच्याकडे हे सगळे भांडी अवेलेबल आहेत?
दस रुपये से लेकर के तीन सौ साढ़े तीन सौ रुपये तक का आइटम है अपने पास.
तीनशे साडेतीनशे म्हणजे फक्त दहा रुपयापासून साडेतीनशे रुपयांपर्यंत, म्हणजे अगदी होलसेल भावात म्हणूयात ना आपण, हे होलसेल भावच आहेत,
नहीं, ये लास्ट प्राइस अपना. हाँ, वो होलसेल भाव.
होलसेल भावातलेच आहेत ना. म्हणजे जर तुम्हाला जर एखाद्या क्वांटिटीमध्ये एखादं भांडं घ्यायचं असेल पण ते तुम्हाला जास्त महाग पडत असेल तर तुम्हाला इथे बाहेर होलसेलच्या प्राइसमध्ये तुम्हाला रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहे.
होलसेल.
सो आपण आता इकडची अं, सगळे प्रोडक्ट्स बघूयात. चला बघूया या काय काय आहे मला सांगा तुमच्याकडे.
अगरबत्ती आहे, दिवा आहे, हे दहा रुपये, पंधरा रुपये, साईजवर आहे.
हा, हे कितीला आहे? दहा पण. हम्म.
दहा रुपये, पंधरा रुपये.
आणि हे किती छोटे छोटे क्यूट डब्बे आहेत, ह्याची काय प्राइस आहे?
हे हे पंधरा रुपये आहे. त्याच्यावर मोठा पाहिजे ते वीस रुपयाचे आहे.
हे का?
हां, ते मोठे बाजून पाहिजे चाळीस रुपये आहे, पन्नास रुपये आहे.
ओके, वाव. हे डब्बे म्हणजे देण्यासाठी वगैरे सुद्धा खूप छान आहेत ना.
हा, क्वांटिटी घेतले तरी दोन पाच रुपये कमी येणार.
श्रावण सुरू होतोय आणि श्रावणात भरपूर असे काही मंगळागौर वगैरे असते, तर तुम्हाला गिफ्ट आयटमसाठी जर ही भांडी हवी असेल तर तुम्ही ते पण म्हणून देऊ शकता.
अगरबत्ती
चाळीस चाळीस रुपयाला छान असे डब्बे आहेत.
चाळीस रुपये, चाळीस पन्नास.
वाव. आणि हे कितीला आहे? हा,
हे वीस रुपयाचे आहे, पन्नासला तीन येणार. क्वांटिटी घेतले तरी पन्नासला तीन येणार.
पन्नासला तीन येणार का? वाव.
पन्नासला तीन आहेत हे. आणि तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या मोठा आणि हे पण साठला तीन आहे.
हे मोठा आहे, हे साठ रुपयाचे तीन आहे.
क्या बात आहे. आणि आपण हे बघू शकतो की असे छोटे छोटे चमचे आहेत जे तेलासाठी आपण वापरू शकतो. याची काय प्राइस आहे?
हे वीस रुपये.
वीस रुपये एक, एक वीस रुपयाला.
ठीक आहे.
आणि हे असे झारा वगैरे चमचे झारा हे कितीला आहे?
हे चाळीस रुपये होलसेल भाव आहे.
चाळीस रुपये.
असं पन्नासचं विकतात, क्वांटिटीमध्ये घेतले तरी चाळीसले पडणार.
हम्म. क्या बात आहे. आणि मला हा स्टँड खूप आवडलाय चमच्यांचा. हा कितीला आहे पूर्ण चमच्यांचा स्टँड?
ये चमचे का सेट लेंगे चार सौ पचास रुपये का.
पुरा चम चमच्यांसहित?
हाँ, बारह चौबीस चमचा और स्टँड चारशे पन्नास रुपये.
हम्म. पूर्ण किती? चारशे पन्नास रुपये. भारी आहे. आणि फक्त स्टँड हवा असेल तर?
एकशे पन्नास.
वाव, मस्त आहे ना. म्हणजे हा एकदम छान स्टँड आहे, आवडलाय मला. आणि याचबरोबर असं तुम्हाला खिसणी वगैरे हवी असेल ना तर ती सुद्धा अवेलेबल आहे. काय प्राइस आहे दादा त्याची, ती खिसणीची?
हे ऐंशी रुपये आहे.
हम्म.
साईजवर दहा दहा रुपयाचे फरक आहे.
क्या बात आहे. म्हणजे ना, आणि मला एक गोष्ट आवडली या दुकानात, जरी हा स्टॉल छोटा असला ना तर यांच्याकडची क्वालिटी एक नंबर आहे. म्हणजे जड भांडी आहेत, स्टीलची भांडी तीच असतात, हलकी किंवा जड आपण बघून घेतो. सो ही सगळी भांडी अशी मस्त जड जड आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आरामात डोळे बंद करून घेऊ शकतात. वा, स्मॅशर कसं आहे हा? मला आवडला. आपण शंभर रुपये का?
हे शंभर रुपये.
पण तुम्ही काही कमी जास्त करता अजून आता जर मला?
हा, ते एकशे वीस रुपये बोलून परत शंभरला देतात असा.
अच्छा, पण मग तुम्ही आधीच शंभर सांग.
हां हां.
क्या बात आहे. बरं, अजून काय आहे तुमच्याकडे काहीतरी वेगळं काही असेल?
हे वाटी आहे, प्लेट आहे, टिफिन आहे, ग्लास आहे.
वाट्यांच? हा, ही वाट्यांचे पण किती सुंदर सुंदर आकार आपण बघू शकतो आणि मस्त मजबूत आहे. ही कितीला आहे?
हे असे क्वांटिटी घेतलं तरी चाळीस चाळीस रुपयांनी पडणार. असं पाच पन्नास रुपयाचे भाव आहे, क्वांटिटी घेतले तरी चाळीसला पडणार.
चाळीसला पडणार. पण किती बघू शकतो सुंदर अशी वेगळी डिझाईन आहे आणि खूप
डिझाईनवाले पण हे पण तोच भाव आहे, पन्नास चाळीस रुपये, चाळीस.
सेम चाळीस.
आणि कमीवाले पण आहे, पंचवीस रुपयाचे पर्यंत आहे.
हे पंचवीस रुपयाचे आहे, बघू शकतो पंचवीस रुपये.
हां, पंचवीस रुपये आहे, तीस रुपये आहे, साईजवर आहे. ये है.
हे बघा आता हे पण आपण तांब्या वगैरे पण बघूयात नंतर.
तांबे आहे पन्नास रुपयेपर्यंत, पन्नास, साठ, सत्तर.
आणि हे कितीला आहे? छान आहे हे.
हे सत्तर रुपयाचे.
तेलासाठी वगैरे आपण वापरू शकतो ना, तुपासाठी, तेलासाठी. दिवा बत्ती जिचं आपण अं, दिवाबत्ती करतो जी आपण देवाकडे, त्यासाठी लागणारं जे तेल आहे तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर आहे. आणि ही समई आहे छोटीशी, कितीला आहे?
समय आहे, समय तीस रुपयाचे, तीस तीस रुपयाचे.
तीस रुपयाला समई. किती गोड आहे ना ही समई, मला आवडली. क्या बात आहे. खूप सुंदर सुंदर भांडी आहेत ह्यांच्याकडे. अशी मोठी जर तुम्हाला किसणी हवी असेल ना तर ती सुद्धा आहे. ही बघा, अशी किसणी हवी जर असेल तुम्हाला तर ती सुद्धा. कितीला ही?
हे साठ रुपये.
साठ रुपये का? आणि अशी चहाची भांडी वगैरे जर तुम्हाला हवी असतील मंडळी तर ती सुद्धा आहे तिथे. हे बघा, वेगळी वेगळी. पूर्ण तीन सेट कितीला हा?
हे चारशे रुपयाचे सेट आहे, तीन तीन.
तिन्ही. आणि जड किती आहेत, मस्त मजबूत आहेत, असं पण नाही की हलकी फुलकी आहेत काही आहे, पण हे मस्त आहे.
अच्छा, एकशे वीस, एकशे पन्नास आणि एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी एक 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 जर घेतलं तर.
हां हां, एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे
वाव. आणि हे इडलीचं भांड आहे का? हे नुसतं एकच एवढंच आहे की पूर्ण भांड्याचं इथे आहे? भांड्या
नाही नाही, हे एवढंच आहे.
ये टोप में कुकर भी बना सकते हैं इससे, इसमें बर्तन का जरूरत नहीं.
अच्छा, हे कितीला?
एकशे पन्नास रुपये.
दीडशेला. वाव, सुंदर आहे.
अजून मोठे पाहिजे तर एकशे ऐंशी, दोनशे, साईजवर आहे.
आणि हे चॉपर वगैरे पण आहेत त्यांच्याकडे. चॉपर वगैरे कसे आहेत?
हे एकशे वीस रुपये आहे लहान, ह्याच्यामध्ये लहान आहे तो शंभर रुपयाचा.
छोटा आहे तो शंभर रुपयाला. वाव, क्या बात आहे. खूप सुंदर सुंदर भांडी आहेत, बघू शकतो. ते आपण पैसे साठवायची पेटी सुद्धा आहे ना तुमच्याकडे, ती कितीला आहे?
एकशे पन्नास रुपये,
एकशे पन्नास रुपये. दीडशे म्हणजे मॅक्झिमम शंभर दीडशेच्या रेंजमध्ये त्यांच्याकडे सगळी भांडी म- बघायला मिळतात. असं फार काही चारशे साडेतीनशे रुपयेवाला पण नाही आहे इथे. वाव. सो इथे पण हा चॉपर मस्त आहे. हा कितीला आहे?
एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास. हा पण मस्त भेटवस्तू म्हणून सुद्धा कोणाला तरी देऊ शकतो. असे छोटे छोटे टोप सुद्धा आहेत. टोपावर ठेवायचे असे ताट असतात, ते आहेत तुमच्याकडे?
ये अलग से अलग से प्लेन में आता है, ये साथ में आता है, ऐसा वाला लगाना पड़ता है.
आता है ऐसा वाला नहीं है, लगाना पड़ता है क्या उसको? ओके. आणि ही हंडी कितीला आहे छोटी हंडा हे?
ये डेढ़ सौ रुपये ढक्कन के साथ,
ढक्कन के साथ दीडशे रुपये में. वाव, किती छान आहे ना, गोड दिसते बघा. डिझाईन पण खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर ह्यांच्याकडचं अजून सुंदर म्हणजे ते डब्बे. सो मला डब्बे खूप आवडलेले आहेत. हा एक डब्बा बघूया आपण, मस्त मोठा आहे, चार हा, आणि जड आहे एकदम मस्त. कितीला हा पूर्ण?
ये तीन सौ रुपये का.
तीनशे रुपयाला. वाव. हेच आपल्याला आपण दुकानात वगैरे घेतलं तर तुम्हालाही माहिती आहे ह्याची किंमत किती असते. तरी दुकानात कितीला असतात ही भांडी?
ये चारशे साढ़े चारशे पर्यंत येणार असं.
साडेचारशे रुपयापर्यंत. ओके. आणि अजून तुमच्याकडचे काय काय वेगळे वेगळे डब्बे आहेत ते थोडं दाखवा आम्हाला. आता आपण बघू शकतो की असे डब्बे सुद्धा त्यांच्याकडे बघा, असे खूप छान असे डब्बे आहेत आणि मस्त आहेत. त्यामध्ये चपातीसाठी वगैरे छान छान डब्बे आहेत. चपाती वगैरे ठेवण्यासाठी, पुरणपोळी ठेवण्यासाठी हे डबे खूप छान आहेत. हे अजून काय काय डब्यांमध्ये दादा जर- जरा दाखवा.
ऐसे भरणी है, असे डब्बे है,
सो आपण हा बघू शकतो दीडशे ना, दीडशे रुपयाला आहे आणि तीन खणांचा डब्बा आहे.
दीडशे रुपये.
सो तुम्ही तीन अ, खण असे वापरू शकता त्याचे डब्याचे. हा कितीचा आहे?
ये दो सौ रुपये का.
दोनशे रुपयाला. वाव, हा दोनशेला आहे. ट्रस्ट मी की दोनशेला म्हणजे किती सुंदर, किती स्वस्त दरात मिळत आहेत भांडी.
हे बघा, हे दीडशे रुपयाचे आहे, दोन खाण्याच्या मोठी साईज आहे.
दीडशे रुपयाला.
लहान पाहिजे तर ह्याच्यामध्ये पण दीडशेपर्यंत येणार.
क्या बात आहे. हे ठेवून द्या. ग्लास हवे असतील, डब्बे हवे असतील तर हे ठेवून द्या. दोन हवे असतील तर ते सुद्धा आहे इथे. आणि याचबरोबर ना आपण हा एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाचा.
हा बघा दोन त्याच्यामध्ये असे हे आहेत. आणि हे हा डब्बा कसला आहे?
हे जालीवाला डब्बा है,
जालीवाला. ह्याच्यामध्ये काय ठेवू शकतो आपण?
कोथमीर है, अदरक है, ये सब फ्रिज में रखने के लिए.
ओके. हे कितीला आहे पूर्ण?
त्याच्यामध्ये साईज येतात.
कितीला आहे हे? दोन सेट आहे का?
हे सा हे साठ रुपये, ऐंशी रुपये आहे.
ओके.
अजून मोठे पाहिजे ते शंभर, एकशे वीस, साईजवर आहे, तीन चार साईज येतात.
अच्छा, मोठी साईज सुद्धा मिळणार आहे. याचबरोबर इथे कप आपण किती छोटे छोटे आहेत ते बघू शकतो. इथे छोटे छोटे चहाचे असे क्यूट क्यूट पेले आहेत. हे बघा, हे सुद्धा आहेत. हे कितीला आहेत?
त्याला आहे हे पंधरा रुपये का और दस रुपये का.
क्या बात आहे. सो तेला तुपाची भांडी आहेत, असं तेलाचं भांड आहे, तुपासाठी लागणारी भांडी आहेत. अशी तुम्हाला छोटी छोटी तेलाची तुपाची भांडी सुद्धा मिळणार आहेत. याचबरोबर आपण बघू शकतो तांब्यांचे वेगवेगळे प्रकार सुद्धा मला इथे दिसलेले आहेत. चमच्यांचे सुद्धा विविध प्रकार इथे मला पाहायला मिळालेले आहेत, जे खूप सुंदर आहेत. आपण बघू शकतो पलटणी असू देत, भातासाठी लागणारा चमचा असू देत, डाळीसाठी लागणारे चमचे असू देत, भाजीसाठी लागणारे चमचे असू देत, हे सगळं तुम्हाला या दुकानात पाहायला मिळतं. याचबरोबर भरपूर सारी व्हरायटी भांड्यांची तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर आहे. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही जर भांडी खरेदी करायचा विचार करत असाल तर पांजरापोळ या मार्केटमध्ये तुम्हाला नक्की यायचं आणि या स्टॉलला तुम्हाला नक्की व्हिजिट करायचं आहे. खरंच मंडळी, इकडे स्वस्त दरात खूप छान क्वालिटीची भांडी तुम्ही इथून खरेदी करू शकतात. सो इथे जर जवळपास असाल तर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी सुद्धा नक्की करा. सो आज आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.